स्वतः ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी सादर करीत आहे पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य. शान आहे, अभिमान आहे, शाळा आमची छान आहे, शिकतो सारे एकत्रित, याचा अभिमान आहे, शान आहे, अभिमान आहे, शाळा आमची छान आहे, शिकतो सारे एकत्रित, याचा अभिमान आहे.
ला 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 ला. अरे रे रे, लय काम आहे की. मसरा धू का शाळेला जाऊ? तू तिकडून येते.
काय गणपा, काम नाही वाटतंय?
काय काम नाही, लय काम आहे. मसरा धू काय शाळेला जाऊ काही ना बघ.
अरे शाळा शिक शाळा, मोठा माणूस होशील.
शाळा पण कुठं?
अरे कुठं नाही काय, कळंबीतच हाय अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी. आम्ही तिथंच, आम्ही तिथंच तू बी.
असं.
माझी म्हणजे आमची शाळा आहे, शाळा.
कसं? शान आहे, अभिमान आहे, शाळा आमची छान आहे, शिकतो सारे एकत्रित, याचा अभिमान आहे. शाळेबद्दल काय चाललं होतं रे?
अरे चाललं होतं, खरंच चाललं होतं. अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी ISO मानांकित आहे.
ते कसं?
कसं?
शान आहे, अभिमान आहे, शाळा आमची छान आहे, शिकतो सारे एकत्रित, याचा अभिमान आहे.
अभिमान आहे.
शाळेच्या प्रगतीसाठी झटणारे मुख्याध्यापक म्हणजे, मुख्याध्यापक म्हणजे.
माझ्या शाळेचा परिसर म्हणजे सुंदर शाळेचा परिसर, सुंदर शाळेचा परिसर.
माझ्या शाळेतील ग्रंथालयात 5000 पुस्तके आहेत. माझ्या शाळेतील ग्रंथालयात 5000 पुस्तके आहेत.
माझ्या शाळेतील सलग दहावीचा 12 वर्षे 100% निकाल.
माझ्या शाळेची आकर्षक इमारत व सुंदर परिसर.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त आमच्या विद्यालयामध्ये 75 विविध उपक्रमांचे आयोजन, 75 विविध उपक्रमांचे आयोजन.
माझ्या शाळेत दरवर्षी NMMS स्कॉलरशिपमध्ये विद्यार्थी सर्व उत्तीर्ण येत होतात. सर्वच वर्गात डिजिटल शिक्षणाची सुविधा.
शाळेच्या प्रगतीसाठी झटणारे मुख्याध्यापक म्हणजे, मुख्याध्यापक म्हणजे
सांगली जिल्ह्यातील प्रथम मुलींसाठी चेंजिंग रूमची व्यवस्था.
सांगली जिल्ह्यातील पहिली सोलार शाळा.
माझ्या शाळेमध्ये गणित प्रयोगशाळेची सुविधा.
माझ्या शाळेतील विविध झाडांमुळे आमचे मन प्रसन्न होते, आमचे मन प्रसन्न होते.
माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी हात धुण्यासाठी 75 नळांची व्यवस्था आहे.
माझ्या शाळेत प्रत्येक वर्गात साऊंड बॉक्सची व्यवस्था.
आमच्या विद्यालयामध्ये अटल टिंकरिंग लॅबची सुविधा.
माझ्या शाळेत सर्व वर्गात व शाळेच्या परिसरात सीसीटीव्हीची सुविधा, सीसीटीव्हीची सुविधा. माझ्या शाळेतील दोन शिक्षकांना राज्य शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार. माझ्या शाळेत पावसाचे पाणी मुरवण्यासाठी जल पुनर्भरणची व्यवस्था. माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना आरओ वॉटरची सुविधा.
शाळेच्या प्रगतीसाठी झटणारे मुख्याध्यापक म्हणजे मुख्याध्यापक म्हणजे कसं? शान आहे, अभिमान आहे, शान आहे, अभिमान आहे, शाळा आमची शान आहे, शाळा आमची शान आहे.
सारे एकत्रित.
नमस्कार.
आम्ही सर्व अजितराव घोरपडे विद्यालय कळंबीचे विद्यार्थी आहोत. धन्यवाद.